काँग्रेसमधले ज्येष्ठ नेते आणि विरोधी पक्षनेते असलेले विजय वडेट्टीवार भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा आहेत. भाजपचे नेते आणि आमदार नितेश राणे यांच्या ट्विटमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. काँग्रेसमधील गळती कधी थांबणार असं म्हणत असतानाच आता विरोधी पक्षनेतेच जाणार का यावरून मात्र काँग्रेसमध्ये धाकधूक वाढली आहे. नितेश राणे यांनी सूचक ट्विट केलंय. वडेट्टीवार हे भाजपच्या वाटेवर असल्याचंही त्यांनी सांगितलंय. विजय वडेट्टीवार हे ओरिजिनल हिंदुत्ववादी आहेत असं राणेंनी म्हटलंय. लवकरच तुमचा आणि आमचा बॉस एकच असेल असं राणेंनी वडेट्टीवार यांना प्रत्युत्तर दिलंय. नेमकं काय म्हणालेत नितेश राणे? कोणी केला महिलांचा अपमान? हिंदू भगिनींना लव्ह जिहादच्या नावानं फसवलं जातं तेव्हा तुम्ही कधी बोलताना दिसत नाही. विरोधी पक्षनेता हा फक्त एका धर्माच्या बाजूने बोलणारा नसतो हे लक्षात असू द्या. महाविकास आघाडीच्या काळात पोलिसांकडून वसुली करताना तुमच्या सरकारला पोलिसांची काळजी वाटली नाही का? असो, आपण ओरिजिनल हिंदुत्ववादी आहात आणि आमचे जुने सहकारी पण. काय माहीत तुमचा आणि आमचा बॉस लवकरच एकच असेल. म्हणून इथेच थांबतो. जय श्रीराम. महाराष्ट्राच्या राजकारणात विरोधी पक्षनेत्यांची पक्षांतर करणं किंवा सत्तेत जाऊन सामील होणं हे काही नवीन नाही. अगदी राधाकृष्ण विखे यांचं ते अजित पवारांपर्यंत या सगळ्यांची नावं अशा वेळी घेतली तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणूनच विजय वडेट्टीवार हे भाजपमध्ये प्रवेश करतील अशा शक्यतांनाही नाकारता येत नाही. त्यामुळे आता वडेट्टीवार खरंच भाजपमध्ये जातात की या सगळ्या चर्चा निष्फळ ठरवत काँग्रेसमध्येच राहतात हे मात्र पाहावं लागेल.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.